अरे हस ना सिद्धार्थ, पोरीसारखं काऊन रुसलास? पोरगीस का? हा, पोरगीस का? नका खेळायला लागलास नका संग, पोरगीच आहेस तू. हो रे, हा पोरगीच आहेस ना? हा पोरगीस का? हॅलो, पोरगीस का? मग पोरगस? हा
तूच पोरगीस.
तू काऊन रुसला? मी नाही पोरगी, तूच पोरगीस.
तू बायास.
तू पोरगीस.
तू बापू म्हातारस.
तू पोरगीस, पोरगी पोरगी आणि रुसला असन ते. हे बघ ना तोंड कसं केलंस. ते शेंबुडा आलाय आणि ते. हा काऊन रुसलास? दे इकडे पैसे. रुसलास ना? हा काय ते रुसणं बाप्पा बाप्पा, काय ते तोंड आहे आणि काय आहे ते रुसलंय ते. बघ ना, चिपडं काढ ना पोरीवानी, चिपडं आणि ते आणि रुसलंय, डोळ्याला पाणी आणून बसलंय. हा
नाही.
काय हे बाबू पाय तिथे ना, नाव काय काढत? हा अरे काय आहे, पोरगी नाहीस का तर काय आहे तू? हे काय पोरगी नाहीस तर काय आहेस तू? ते हात दाखव. हे हात नाही पण तू पोरगीच आहेस. हे बघ ना काढसन ते. लाज एकदा पोरीसारखं लाज लाज. <laughs> हा हसून दाखव ना एकदा पोरीसारखं. इकडे बघून एकदा हस, इकडे बघून हसून दाखव, दाखव दाखव एकदा हसून दाखव ना, दाखव ना, हस पोरीसारखं हस, असं कर, कर ना. काय कानातल्या बाळ्या दाखवायच्या? हां बयासारखं कानात घातलं सण तीन. हां अरे पोरगी, ए पोरी, मी कुठं माया कुठं कानात?
तू काऊन तू लहानपणी काऊन घालत होता, मग मी बी नाही घालणार.
तू लहानस का?
तू बी लहानस.
मी कुठं कानात आहे आपलं? हे पोरीसारखं मेहंदी काढीसन तेन फुलन, हे काय दिसलं दिसलं याच्यात, दिसलं याच्यात ते फुलन तेन. तू पोरगीस ना तू? हा म्हण एकदा, एकदा हा म्हण, मग कट करतो व्हिडिओ. हा म्हण ना एकदा, मग कट करतो.